फायनली आता आम्ही चाललोय. आज लेजंड प्रीमियर लीग आहे आणि ही आमची टीम, आम्ही चाललोय मॅच बघायला D Y Patil stadium. गाडी ठोकली असते आणि त्याला.
हम्म.
आणि आमच्याकडे तिकीट सुद्धा आहेत आणि आज सगळे लेजंड्स आम्हाला बघायला भेटणार आहेत. हा आमचा किंग आहे साईडला, यांनी सगळ्या तिकीट्स अरेंज केलेत. तर तुम्हाला आम्ही सगळे लेजेंड्स दाखवतो श्रीलंकेचे, त्याचबरोबर इंडियाचे. ठीक आहे, तर जाऊया पुढे. चाललोय आम्ही नेरूलला, तिथून D Y Patil stadium. लवकरच तुम्हाला ग्राउंडवर घेऊन जातो. किंग सगळ्यांना तो इन्व्हिटेशन देतोय.
स्पीड.
येत असलास तर ये, मी आता चाललोय, माझ्याकडे तिकीट आहेत.
Hello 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 hello.
मी, कल्पे आहे, राहुल आणि निषाद. हो.
आता आपल्याकडं टोटल चार, पाच, सहा, सात आहेत.
मग कुणाला घेऊन दोघ जण आहेत.
हा,
सात तिकीट
मग हे दोघे आहे ते.
दोघं या, दोघं चला.
आता मी उलव्यामधून निघालो डी वाय पाटीलला जायला, आपल्या त्या स्टेडियमला जायला. आपला क्षण आज आलेला आहे. असं बोल
आज तुला नक्की भेटणार, कारण आपली गाडीची पार्किंग पण आता व्ही I P parking आहे ना. तुला पार्किंगमध्ये नक्की भेटणार तुला कोणतरी व्ही I P.
कोणतरी ना लगेच फोटो काढा भेटा
तू लगेच फोटो काढ.
दाखव दाखव
निशा, तू कॅमेरा चालूच ठेव, आम्ही जाऊन लगेच त्यांच्या पाया वगैरे पडतो. <laughs> कोणतरी लेजंड्स आपल्याला भेटणारच आहे.
भेटला तर बा उत्तम.
श्रीलंकेची मॅच आहे माहिती, जयसूर्या पण असेल ना?
हो, तो लय आता म्हातारा
जयसूर्या नाही आहे.
नाही आहे.
झाला का?
या मग त्यांची स्क्वॉड नाही रे माझ्याकडे.
चालेल, बघू, जे भेटतील ते भेटतील. निशा, तुला कोणाला बघायचं आहे?
सचिन तेंडुलकर.
ओके, मग लगेच पाय वगैरे पडत आल्या का आम्ही लगेच फोटो वगैरे काढतो.
आज सचिन तेंडुलकर जर आपल्याला बघायला भेटला ना तर आज आपल्या जीवनाचा सार्थकच होईल रे.
हा, काय बोलतोस?
अरे किती वर्ष वाट पाहिली सचिन तेंडुलकरला बघण्यासाठी. पाच सहा स्टेडियमला मॅच बघायला गेलो होतो, पण कधी वेळच आली नाही. पण आज ती संधी चालून आलेली आहे.
तुला नक्की भेटेल आज सचिन तेंडुलकर. हा, या साईडला आपल्या उजव्या हाताला एअरपोर्ट आहे आणि मला वाटतं हा आपल्या भारतातील सर्वात मोठा एअरपोर्ट होईल.
उलव्याचा काय?
हा,
अच्छा.
हे ब्रिज वगैरे त्याचेच आहेत का दादा? हे ब्रिज कसलं पडले ते?
हम्म कनेक्ट करतात त्याला तलगर तलगर थ्रू डायरेक्ट याच्या आतमध्ये एअरपोर्ट.
हे का नवी मुंबई पॉवरफुल चालली रे.
आता जरा स्लो घे, तू गावावरून आलेस, मुंबईचा हायवे आहे.
तू टेन्शन घेऊ नको. हो, तू टेन्शन घेऊ नको. रात्रीचा मी जाम खतरनाक होतो, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. गाडी आपली बिंदास, मी तुम्हाला बिंदास नेणार स्टेडियमवर.
तुम्ही आता हो.
हम्म
बेस्ट.
हे बघ, ही आपली मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई. हा, इथूनच जायचं आहे ना?
अच्छा, ही काय?
हम्म
बघ, आपण आलो लगेच लाईट चालू झाल्या, बघितलंस?
कमीत कमी मी एक पंधरा वर्षानंतर मी आज मुंबईमध्ये आलोय रे, त्याच्यामुळे एवढं का लक्षात नाही रे.
काय बोलतोस काय?
ही काय आपली
कोणीही जाईल.
आपण जाऊ रे जवळ सुरजा.
मी काय जर संधी कुठं मारतो, दोन फटके घालते झालं बस सचिन.
मी पण <laughs> सचिन वगैरे जवळ असला ना, हा दोन दोन तीन फटका मारा अलगच, पण एक फोटो घेऊ द्या.
अहो हल्लू मारा, सचिनचा एक फोटो काढला बस झाला, पण हल्लू मारा. हा.
सरळ जायचं आहे ना दादा?
हम्म.
मजा सचिन वगैरे भेटला पाहिजे रे. युवराज पण आहे ना?
हम्म, सचिन, इरफान, सुरेश रैना,
पण ते कोण पण भेटू दे रे, छोटा बेटा प्लेअर.
छोटा छोटा प्लेअर कोण?
पार्थिव पटेल.
पार्थिव पटेल.
पार्टी बोलते.
आपण तिथं आपण जवळ गेलो ना,
व्हाईट वाला नाही.
हम्म.
पोलीस वगैरे असला त्यांना आम्हाला मारा, तुम्ही आस्ती मारा, पण आम्हाला जरा एक दोन फोटो घेऊ द्या.
पा पाठीवर दोनच फटके टाका, पण आम्हा आमच्या देवाला भेटू द्या प्लेअरला.
हा, पण आम्हाला फोटो घेऊ द्या. पण सचिनला आपण भेटायचंच,
खास आम्ही आज
सचिनला भेटायचंच.
दोनशे किलोमीटर प्रवास करून खास सचिन तेंडुलकरला बघण्यासाठी आलोय.
नाही नाही करून युवराजला तरी भेटू, पण आज कोणाला तरी भेटायचंच.
स्टेडियम मध्ये गेलो ना तरी खूप आनंद झाला आज.
आज बऱ्याच वर्षानंतर सचिनला बघायचा होता आपल्या स्टेडियमवर. आज मी लांबूनच असा फ्लाइंग किस देईल सचिनला. सचिन त्यांनी बघितला नाही तरी चालेल,
आनंदाचा क्षण आहे आपल्यासाठी.
आज लढेंगे और सचिन को देखेंगे. आज
अरे ह्याला टच करून ठेवा गाडी आता, नाही तर मध्ये घुसतात पटपट.
फायनली आम्ही पोहोचलोय व्ही I P parking जवळ. इथे व्ही I P parking आहे आणि आमची गाडी इथून जाणार आतमध्ये. ट्रॅफिक पण जाम आहे रे.
थांब थांब, काय का कारवायला थांब थांब,
यायला भेंडी साईड जागा दे थोडी रिक्षावाले.
रिक्षावाला लावले.
आणि इथून व्ही I P entry आहे आणि आम्ही चाललो इथून आतमध्ये. दादा उतरला?
नाही नाही,
थांब, जाऊ दे सरळ आत घे.
हा,
थांब थांब थांब, मला उतरू दे. थांब, मला उतरू दे, मला उतरू दे, थांब.
नाही, थांब थांब, त्याला लावशील.
काय लागते त्याला. इथून आम्ही जाणार आतमध्ये. ही आहे building V I P entry. इथे लोक करतात वेटिंग.
हसला.
आणि आता आमची इथून गाडी जाणार आतमध्ये. इथे सगळ्या मोठ्या मोठ्या व्ही I P लोकांच्या गाड्या असतात इथे, सगळ्या मोठ्या सुरू
हम्म. इथे काय
जेवढे पण. हा, आणि इथून आम्ही जाणार आता आतमध्ये.
जसे की अंबानी.
आणि एवढं आपण अंबानी नाही आहोत, पण आपल्याला व्ही I P आज आपण बघितले.
अंदर कितने बजे आ रहा?
ये थांब, ह्याला घे, थांब, इथूनच आ.
इथूनच काय
थांब थांब, त्याला उघड.
पहिला व्ही I P feel नाही,
टाक.
बघ ना,
डायरेक्ट एंट्री आपल्याला.
डायरेक्ट एंट्री म्हणजे व्ही I P पास नाही. ही तुझी बिल्डिंग आहे.
हम्म.
आईला मग यांना काय बरा नाही तर काय असा पाहिजे.
अरे इथे फक्त आहे ना सूरज, इथे फक्त आपल्या म्हणजे ही गाडी इथं आपली इथं जाते तीच आपला नशीब.
अरे
वॉचमॅनला टेन्शन आलं असेल ही गाडी कुठली आज चालली.
नाही, गाडी पण आपली चांगली आहे, त्यातलीच गाडी वापरायचा.
आता मला इथं उतरवा, मी तुला पार्किंग देतो.
हां,
इथं उतरव फक्त.
त्या गाडीच्या कडाला लाव.
ओके, हे अब इथून
कुठून? इथून काय कुठून? या मधल्या गॅपमध्ये काय भारी रे आपल्याला पार्किंग. गाडी पण सेफ
सेफ गाडी आणि इथं पार्किंग लावायची म्हणजे लय टेन्शन असतं सूरज दादा.
रस्त्याला गाडी
थांब सूरज थांब, दरवाजा थोडा लाग.
मागे
एकदम आता व्ही आय पी जागेतून चाललोय. ही आहे इकडची व्ही आय पी जागा आणि आमची एंट्री पण व्ही आय पी. आम्ही आता सीधा इथून ग्राउंडवर जाणार. हा सूरज दादा,
इथून हा गेट कुठं आहे
आपल्या ह्याला टच कर.
स्टेडियमला.
यो ब्रो. लेजंड्स मॅच आहेत आणि ही साईडला गर्दी बघू शकता तुम्ही. ही सगळी लोक चाललेत ग्राउंडवर स्टेडियममध्ये आणि आम्ही डायरेक्ट इकडून आलो.
हे नको का बंद.
आणि तिच्या मुलं जर सचिन तेंडुलकरचा विकेट गेला आणि आपल्याला ग्राउंडवर सचिन तेंडुलकर दिसला नाही त्यासाठी दोन
तर याला याला मारू आपण, मारू ग्राउंडच्या बाहेर निघून.
Sachin on bat. Oh my god. ए बघा झाला, आपण आलो आणि सचिन गेला. ए सचिन गेला, आपण आलो आणि फायनली आम्ही ग्राउंडवर आलोय, पण आम्ही आलो आणि नेमका सचिनचा विकेट गेला.
काय बोलायचं,
आम्ही स्टेडियमवर पोहोचलो, पण एक लफडा काय झाला, आम्ही आलो आणि नेमका सचिनचा विकेट गेला. तर आमचा फॅन आमचा नाराज आहे जरा.
पण
काय बोलतो
सचिन आम्हाला बघायला भेटला, त्याचा थोडाफार आम्हाला आनंद झालेला आहे.
ए सूरज दादा, कसा वाटला तुला स्टेडियम? सचिन भेटला?
येस, सचिन भेटले तर आम्हाला आनंद झाला.
आणि फायनली पहिली इनिंग झालेली आहे स्टेडियमवर. आम्ही जाम अ, धुमाकूळ केली. तसंच आम्हाला सचिन भेटला बघायला आणि आमचा मित्र गावावरून आलेला, त्याला तर अ, खास करून सचिन बघायचा होता आणि तो त्यांनी बघितला. स्टेडियमवर मॅच बघायची जी फिलिंग आहे ना मित्रांनो, यार काय सांगू शकत. मी पण फर्स्ट टाइम आलो, पण what a feeling यार, खतरनाक फिलिंग यार. सो याच्या पुढच्या सगळ्या I P L match स्टेडियमवर जाऊन बघायच्या. एक नंबर यार, मानला पाहिजे.
त्यांना पण घे.
फायनली आम्ही ग्राउंडवर आलो आहे आणि अं, आम्ही सगळे प्लेअर बघितले आहेत. तुला कसं वाटलं प्लेअर बघून?
एक नंबर. आज सगळे प्लेअर बघून आज मन एकदम शांत झाला,
New bowler into the attack for Team India Masters, Dhawal Kulkarni.
स्वप्न पूर्ण झाला.
ग्राउंडवर स्टेडियम मध्ये बसून मॅच बघण्याचा फिलिंग एकदम ढगातच आहे.
हा,
अं, आम्हाला सचिन तेंडुलकरची बॅटिंग भेटली नाही, कारण आम्ही आलो तेव्हा सचिन तेंडुलकरचा बोल्ड झाला. पण आता आम्ही लाईव्ह फिल्डिंग करताना बघतो
Come on, Navi Mumbai, थोडा सीटी बीटी हो जावे, सीटी बीटी.
क्राऊड.
आताच ग्राउंड मध्ये युवराज सिंगने पिच ओली असल्यामुळे रुमाल मागितलेला आहे.
ठीक आहे,
नक्की म्हणजे मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे. माझं लक्षच आहे युवराज सिंग वरती.
याचा आहे ना, याचा लक्ष युवराज सिंग वर जाम लक्ष आहे.
जबरदस्त फिल्डिंग युवराज सिंग.
हा बोलतो युवराज सिंगचे आता रुमाल बघितला. अरे हो रे, तो रुमाल घेऊन आला धावत.
मग
आम्ही दाखवतो तुम्हाला मित्रांनो. काय मग कसं वाटलं तुला आजचा मॅच स्टेडियमवर लाईव्ह?
स्टेडियम मध्ये लाईव्ह बघण्यात जी मजा आहे ना, ती ऑनलाईन आणि टीव्हीवर बघण्यात मजा नाही आहे.
कडक. पण पॉपकॉर्न किती रुपयाला आहे सांगते तुम्ही? शंभर रुपयाला. शंभर रुपयाला. एवढा काय शंभर रुपयाला स्टेडियमवर. आणि हा एक आमचा. चला मग आपण आता निघायचा निघायचा ना?
हा, निघूया.
ओके, चला आम्ही आता निघतोय. ओके, बस काय बस. आम्ही आता निघतोय स्टेडियम वरून, कारण जर नंतर पब्लिक निघालं तर जाम गर्दी होईल, म्हणून आम्ही आता निघतोय. चला मग टोटू बाय, आपण निघूया.
चलो, बाय बाय.
कुठे गेला आपला हे, कुठे गेला फिल्म माणूस, कुठे गेला?
फोटोशूट द्या, फोटोशूट.
ओके, मग काय,
मजा आली मॅच बघायला.
पण एकच आपला आमचा एकच प्रॉब्लेम झाला, आम्ही गेलो नेमकं आणि नेमकं सचिनचा बोल्ड झाला ना.
पण आपल्याला सचिन बघायला भेटला. तो ग्राउंडवर क्रीज वरतीच होता.
अरे पण आपण गेलो आणि बोल्ड झाला रे त्याचा. टोटोनी सगळी गडबड केला.
आपण नाही जायला पाहिजे होतं तेवढ्या वेळात.
लवकर आला असता टोटो तर बहुतेक सचिनला आम्ही खेळताना लाईव्ह
पण आपला स्वप्न होता की सचिन तेंडुलकरला बघायसाठी. स्कोअर भरपूर झालेला आहे, दोनशे तेवीस रन श्रीलंकेला ते ना होणार मुश्किल आहे.
नाही होणार.
उमाजीने वडापावच्या महाग ठेवलेला आणि त्यामुळे ते संपलं नाही, आम्हाला काही आवडलं नाही.
काय बोलतो, पण दोन तीन रन मारला ना रे.
सचिनने मारला ना, आठ रन केला.
शाळेला आपण बघ ना काय असेल, ग्राउंडवर गेलो आणि सचिनचा विकेट गेला, बोल्ड झाला.
नाही, पण आपल्याला सचिन बघायला भेटला, माझ्यासाठी धन्य झालो मी.
नशीबच बॅकर रे. ह्याची ह्याची जिंदगी पूर्ण धन्य झाली.
पावन झाले.
मला सचिन तेंडुलकरला बघायचा होता जीवनात आणि आज मी सचिन तेंडुलकरला बघितला. आज मी निवांत शांत झोपेल.
लय मोठा फॅन रे.
आज मला मस्त झोप लागेल.
आणि उद्या उठलाच नाही तरी चालेल.
<laughs>
तुम्ही आता सरळ जा.
हॅलो.
हो हे टोटू, चल चल बाय.
ए दादे, क्या बोल, काम क्या है, बोल ना. नहीं, अभी कल ना. ओके ओके.
आमचे मित्र दोघे मित्र गेलेत आणि आम्ही चाललोय. आमची इथून व्ही आय पी पार्किंग आहे, तिथून आमची गाडी या बिल्डिंगमध्ये, तिथून आम्ही चाललोय. आमच्यासोबत इथला मेंटेनन्स इंजिनियर माझा भाऊ तो आहे.
आता आता कट कर.
फायनली आम्ही बेसमेंटमध्ये आलोय. इथे आमची कार पार्किंग केलेली आहे. हम्म, कुठल्या साईडला रे? तर थांबाय सांगितलं ना इथे.
हो,
जायचं आहे वरती.
नको आता कशाला, बिसलरी आहे
नको आता बाहेर वरती.
अरे बोललो असतं तिथल्या तिथं जातात.
रस्त्यावर.
मी तुम्हाला सोडले तर काय?
अरे हा,
ही आमची गाडी आणि आता आम्ही निघतोय. भेटो
हॅलो हॅलो हॅलो.
काय?
बैठो.
हो, हलू उघड. गाडी पण आतमध्ये सेफ्टी, टेन्शन नाही.
पार्किंग मस्त आहे रे. आपण पार्क केल्या बिल्डिंगचं नाव काय?